श्री साईनाथ रुग्णालयामधील डॉक्टरांच्या प्रयत्नांनी काढला महिलेच्या पोटातील गोळा. देवकी बालाजी अंगारे, राहणार तेलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, वयवर्ष एक्केचाळीस. या महिलेच्या पोटात छोटी असलेली गाठ कालांतराने वाढत जाऊन चार पूर्णांक नऊ किलो वजनाची झाली. पोटात गोळ्याचा जणू डोंगरच झाला. यामुळे रुग्णाच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर तीव्र परिणाम करत होता. सदर रुग्णाने अनेक रुग्णालयांना भेट दिली, परंतु उपचाराचा खर्च न परवडणारा असल्यामुळे रुग्णाने श्री साईनाथ रुग्णालय गाठले. अनेक वर्षांपासून या गोळ्यासह जगणाऱ्या रुग्णाची ही अवस्था पाहून व तिच्या जीवित्वाला होणारा संभाव्य धोका पाहून श्री साईनाथ रुग्णालयातील डॉक्टर शस्त्रक्रिया तात्काळ करण्यास तयार झाल्या. रुग्णालयातून माझी कशी सुटका होईल हाच एक प्रश्न सतावत होता. यासाठी त्यांनी अनेक नामांकित हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले. श्री साईनाथ रुग्णालय येथे आल्यानंतर डॉक्टर पूजा सिंग यांनी त्यांची संपूर्ण तपासणी करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याचे धाडसी निर्णय घेतला. तीन जुलै रोजी ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर पूजा सिंग व भूलतज्ज्ञ डॉक्टर महेंद्र तांबे व त्यांच्या गायनिक विभागाच्या टीमने प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णाच्या जीवित्वाला कोणताही धोका न होऊ देता इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला एकवीस बारा अठ्ठावीस सेंटीमीटर आकाराचा व तब्बल चार पूर्णांक पाच किलो वजनाचा भला मोठा गोळा एकाच वेळेस पूर्णपणे काढला. अशा प्रकारची अवघड गुंतागुंतीची व दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया ही साईनाथ रुग्णालयामधील गायनिक विभागात प्रथमच सर्व टीमच्या प्रयत्नांमुळे यशस्वी पार पडली आहे व सदरचा गोळा पुढील तपासणी कामी पाठवण्यात आला आहे, असे डॉक्टर पूजा सिंग यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच श्री साईनाथ रुग्णालय हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर आरोग्यसेवेतही चमत्कार घडवणारे केंद्र ठरत असून रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सुखरूपपणे घरी पोहोचला आहे. यामुळे रुग्ण व त्याचे कुटुंबाच्या आनंदाला पारावार उरला नाही. ही संपूर्ण शस्त्रक्रिया श्री साईनाथ रुग्णालयाने पूर्णपणे मोफत केली असून या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल श्री saibaba विश्वस्त व्यवस्था shirdi चे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, रुग्णालयाचे उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे आदींनी डॉक्टर पूजा सिंग व डॉक्टर महेंद्र तांबे यांच्यासह संपूर्ण गायनिक व ऑपरेशन थिएटर टीमचे अभिनंदन केले.